भावना एकच आहे, एक आमच्या जवळच्या सहकार्याचा, एका कार्यकर्त्याचा, या राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष विनायक मासाळ यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं एक निमित्त आहे. या निमित्तानं त्यांनी बैलगाडा शर्यत स्पर्धा इथं त्यांच्या सगळ्या त्यांच्या टीमने, त्यांच्या मित्रमंडळींनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेल्या आहेत. एक आनंद आहे. एक माझा आमचा सहकारी अत्यंत गरिबीतनं, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतनं एक कुठेतरी थोडं समाजामध्ये कष्ट करून आज एक चांगला स्वतःच्या पायावर उभा राहतोय आणि कुठेतरी एक समाजाला एक चांगलं काम तो करतोय आणि त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचे मित्रमंडळी आज या स्पर्धा ठेवल्या आहेत. मी संयोजकांना धन्यवाद देतो की विनायकराव सारख्या माणसाच्या, एका चांगल्या माणसाच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा त्या स्पर्धा ठेवल्यात, त्यांचं मी आभार मानतो.
मामा, खरं तर बैलगाडी शर्यतीवर बंदी होती. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा महाराष्ट्रात याला परवानगी सगळं झालेलं आहे. हा ग्रामीण एक क्रीडा प्रकार आहे. क्रीडा मंत्री म्हणून खरं तर राज्य सरकारने या शर्यतींना कुठेतरी प्रोत्साहन देण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे, कारण की
निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये तुमच्या सूचनेची नक्की आम्ही दखल घेऊ, कारण मी पण नवीनच क्रीडा मंत्री, अजून एक दीड महिना, महिना सव्वा महिना झालेला आहे. त्यामुळे नक्की या बाबतीमध्ये समजून घेईल, काय करता येईल, यातनं काय मार्ग काढता येईल. शेवटी बैलगाडी शर्यत म्हणजे ग्रामीण भागामध्ये खरंच एक त्याला एक वेगळं महत्व आहे. आज एवढी मोठी गर्दी, एवढी मोठी ही आपण किती मोठ्या सभांना सुद्धा एवढी मोठी कधी गर्दी होत नाही, परंतु एवढी मोठी गर्दी मोठ्या मोठ्या नेत्यांच्या एवढी गर्दी पाहिल्यानंतर निश्चित प्रकारे या कुठेतरी शर्यतीला कुठेतरी या क्रीडा विभागाच्या माध्यमातून काय देता येईल, त्याला तुम्ही जी सूचना केली त्या बाबतीत काय करता येईल त्या बाबतीत तपासणी केली जाईल.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.